अर्ज दाखल करतेवेळी मोठे राजकीय नाट्य रंगले होते. आता खरी करामत अर्ज माघारी घेतेवेळी दिसून येत आहे. आपल्या विजयात अडसर ठरणाऱ्या उमेदवारांना बाजूला करण्यासाठी आता साम दाम दंडभेद अशा सर्व तऱ्हेचा वापर करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर सिडको विभागीय कार्यालयात माजी नगरसेविका वंदना बिरारी ह्या पती देवानंद बिरारी यांच्यासह अर्ज माघारी घेण्यासाठी जात असताना भाजपचे उमेदवार बाळासाहेब शिरसाट यांनी देवानंद बिरारी यांना अडविले. या कारणाहून वंदना बिरारी संतप्त झाल्या. त्यांनी थेट शिरसाट यांच्यावर आगपाखड करत परिसर दणाणून टाकला होता.
माझ्या माघारीसाठी चाललो आणि मी ह्यांना, तो समोरून आला, लगेच यांच्याकडे बघतोय. मी यांना म्हटलं सोडून द्या विषय. लगेच आला मागून. ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची? ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलं ना, परत तोच प्रश्न का? हा? हा, लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले.
कोण आहेत?
बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम. त्याला कोणी मतदान करू नका.
अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत प्रकरणावर पडदा टाकला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.